गणपतीच्या आगमनाची तयारी जोरात सुरू झाली आहे. या तयारीला आणखी खास बनवण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत गणपतीच्या पूजेचं आणि सजावटीचं संपूर्ण सामान, तेही स्वस्त दरात.
आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत अगरबत्ती, लाइटिंग, त्याचप्रमाणे गणपतीची विविध डेकोरेशनचं सामान, जसं की पडदे, तोरण, विविध प्रकारचे सामान तुम्हाला आमच्या इथे मिळणार आहेत आणि तेही एकदम स्वस्त आणि होलसेल मध्ये मिळणार आहेत.
घरोघरी गणपतीची तयारी, सुनील मार्केटिंग शॉप येणार तुमच्या घरी. संपूर्ण मुंबईत फ्री होम डिलिव्हरी.
नमस्कार मंडळी, मी वेदांत भेकरे तुमचं वेदू 22 कोकणकर या चॅनलवर हार्दिक स्वागत करतोय. आज आपण आलो आहोत आमच्या शॉपमध्ये, म्हणजे सुनील मार्केटिंग शॉप. या शॉपला आपण भेट देणार आहोत. तर तुम्हाला कळलंच असेल की आपण या शॉपला भेट का देतोय. तर घरोघरी गणपतीची तयारी चालू आहे आणि आपल्या बाप्पाचं आगमन आता लवकरच होणार आहे. तर आम्ही विविध प्रकारच्या वस्तू, म्हणजेच बाप्पासाठी लागणाऱ्या तयारीच्या वस्तू आम्ही तुमच्यासाठी खास घेऊन आलो आहेत. तर ते पाहण्यासाठी आजचा व्लॉग आपण बनवत आहोत. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की कशा कशा प्रकारे वस्तू आमच्याकडे उपलब्ध आहेत आणि त्यांची प्राइस काय आहे. तर मित्रांनो, आमच्या इथे मिळणारे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या तुम्ही पाहूच शकता. अशा विविध प्रकारच्या अगरबत्त्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, आमच्या इथे अवेलेबल असणाऱ्या अगरबत्त्या तुम्हाला दाखवत आहे. तर आमच्याकडे मोगरा आहे, नंतरला साई नमस्कार, त्याच्यानंतरला मॅग्नेट, गोल्ड संदल, ह्या सगळ्या 100 ग्रॅमच्या आहेत, फक्त मिळणार आहेत 50 रुपये. ह्याची छापील किंमत आहे 60 रुपये, पण आमच्या इथे मिळणार आहेत फक्त तुम्हाला 50 रुपयाला. त्यानंतर आहे रजनीगंधा, मोगरा, त्याच्यानंतर ही सिया, त्याच्यानंतर ही शिवनेरी, नंतर स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे, चाफा आहे, नेक्झा आहे. या सर्व अगरबत्त्या तुम्हाला मिळणार आहेत फक्त आणि फक्त 100 रुपये. ह्या पाव किलोचा पुडा आहे आणि पाव किलोचा पुडा तुम्हाला भेटणार आहे 100 रुपयाला. तर आता अजून वेगवेगळ्या अगरबत्त्या सुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहेत. जसं की या पॅकेटमध्ये, हा पॅकेट तुम्हाला येणार 70 रुपये, ब्लूमिंग लेव्हेंडर. त्याच्यानंतर हा गोल्डन वूड असं नाव आहे याचं, गोल्डन वूड, नवीनच म्हणजे नवीनच अगरबत्ती आली आहे आणि ती सुद्धा मिळणार आहे तुम्हाला 70 रुपये प्राइस आहे. आणि अशा विविध प्रकारच्या अगरबत्त्या आमच्या इथे अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, आता तुम्ही ज्या अगरबत्त्या बघितल्या त्या फक्त सॅम्पलसाठी होत्या. अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या सुद्धा आमच्या इथे अवेलेबल आहेत. तर त्या अवेलेबल असणाऱ्या अगरबत्त्याची तुम्हाला जर लिस्ट हवी असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर हाय म्हणून व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला संपूर्ण अगरबत्त्यांची लिस्ट आणि किंमत टाकण्यात येईल. तर मित्रांनो, आता आपण अगरबत्तीनंतर बघणार आहोत ते धूप. आपल्या इथे विविध प्रकारचे धूप आहेत. पहिलं म्हणजे तर मंथन सत्वा धूप, त्याच्यानंतर मंथन गोगल धूप, त्याच्यानंतर मंथन रातराणी धूप, त्याच्यानंतर श्री लक्ष्मी दर्शन धूप, त्याच्यानंतर झेड ब्लॅक प्रीमियर धूप, अरीज धूप, मंथन लोबान धूप, मंथन चार्ली धूप, मंथन गुगल धूप, त्यानंतर चामुंडेश्वरी धूप. हे सर्व धूप तुम्हाला मिळणार आहेत फक्त आणि फक्त 30 रुपये. हे सगळे पॅकेट 30-30 वाले आहेत. सगळे धूप तुम्ही कोणताही धूप घ्या, 30 रुपयाला एक पॅकेट तुम्हाला पडणार आहे आणि उत्कृष्ट आणि खूप असा सुवासिक असा धूप आहे. तर मित्रांनो, या 30 वाल्या धूपाच्या नंतर एक लक्ष्मी धूप सुद्धा आहे, जो तुम्हाला मिळणार आहे छोटा बॉक्स 14 रुपयाला. तर मित्रांनो, आता आपण जे धूप स्टिक बघितले त्यामध्येच अजून एक धूप स्टिक आहे, ती म्हणजे अरुवा धूप स्टिक. तर त्यामध्ये आपल्याला वेगवेगळे फ्लेवर्स बघायला भेटणार आहेत. मोगरा फ्लेवर, त्याच्यानंतर भेटणार आहे चाफा फ्लेवर, नाही सॉरी केवडा फ्लेवर, त्याच्यानंतर आपल्याला जास्मिन फ्लेवर, त्याच्यानंतर आपल्याला चंदन फ्लेवर, अशा वेगवेगळ्या फ्लेवर मध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि हे फक्त पडणार आहे तुम्हाला, रोज फ्लेवर पण आहे, हे फक्त पडणार आहे तुम्हाला 15 रुपयाला. किती तर 15 रुपयाला फक्त पडणार आहेत वेगवेगळ्या फ्लेवर मध्ये. हा एक बॉक्स 15 रुपयाला आहे. जर पूर्ण बॉक्स हवा असेल तोही आपल्या इथे अवेलेबल आहे. तर मित्रांनो, आपण धूप स्टिक बघितल्यानंतर आता बघणार आहोत मोहरा धूप. मोहरा धूप तुम्हाला आमच्या इथे पडणार आहे पाव किलोचं पॅकेट आहे आणि हे पॅकेट तुम्हाला पडणार आहे फक्त 300 रुपयाला. तर तुम्हाला 300 रुपयाला हे पॅकेट मिळणार आहे. आणि 300 रुपयाला पाकिटासोबतच तुम्हाला जर छोटे पॅकेट हवे असेल तर 40 रुपयाला सुद्धा 100 ग्रॅमचं पाकिट आहे. अशा प्रकारे धूप आमच्या इथे अवेलेबल आहे. तर मित्रांनो, मोहरा धूप बघितल्यानंतर आता आपण बघणार आहोत कापूर. आमच्या इथे शुद्ध असं कापूर आहे जे फक्त पडणार आहे तुम्हाला 90 रुपयाला डबा आहे. ओम शांती नावाचं कापूर आहे आणि त्याचबरोबर तुळशीचं सुद्धा कापूर आमच्या इथे अवेलेबल आहे. हा कापूर तुम्हाला पडणार आहे फक्त आणि फक्त 90 रुपयाला डबी. त्याचप्रमाणे 90 रुपयाला डबी सुद्धा आहे आणि अजून वेगळं सुद्धा शुद्ध कापूर आहे, तेही सुद्धा तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे आहे ते प्रांजल कंपनीचं कापूर, शुद्ध कापूर आहे जे तुम्हाला पडणार आहे 50 रुपयाला. आणि त्याचनंतर खाली पाहू शकता प्रांजल कंपनीचं छोटं पॅकेट सुद्धा आहे जे तुम्हाला पडणार आहे 15 रुपयाला. अशा विविध प्रकारचे कापूर आमच्या इथे अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, अगरबत्ती दाखवत असताना 4 प्रोडक्ट तुम्हाला दाखवायचे राहिले होते, ते आता दाखवतोय. तर हे आहे पुष्पांजलीचं स्टिक, म्हणजे 4 स्टिक येतात यामध्ये आणि ते तुम्हाला मिळणार आहे 60 रुपयाला. आणि हे स्टिक जे आहेत ते 8 तास चालतात, एक स्टिक 8 तास चालते.
त्यानंतर त्याचमध्ये सायकल अगरबत्ती सुद्धा आहे आणि ती सायकल अगरबत्ती तुम्हाला पडणार आहे, 4 स्टिक येतात आणि ते पडणार आहे तुम्हाला 40 रुपयाला. त्यानंतर गोविंदम सांबर आणि धूप हवन कप, म्हणजे हे असं कप येतात जे तुम्हाला पडणार आहे पूर्ण 80 रुपयाला पॅकेट. आणि त्याप्रमाणे गुगल कप सुद्धा आहेत, ते मिळणार आहे तुम्हाला 80 रुपयाला. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, अगरबत्तीच्या नंतर आता आपण वळूया डेकोरेशनच्या सामानाकडे. डेकोरेशन मध्ये सर्वात महत्वाचं लागतं ते म्हणजे पडदे, म्हणजेच गणपतीच्या पाचचे बॅकड्रॉप्स. तर ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. एक बॅकड्रॉप्स तुम्हाला पडणार आहे फक्त आणि फक्त 500 रुपयाला. तर यामध्ये बॅकड्रॉप्स मध्ये थोडी ऑफर सुद्धा आहे, ती सुद्धा सांगतो. ऑफर अशी आहे की हे बॅकड्रॉप्स जर तुम्ही 3 घेतलेत, म्हणजे 3 बॅकड्रॉप्स जर तुम्ही घेतलेत तर एक बॅकड्रॉप्स तुम्हाला 450 रुपयाला पडणार आहे. अशी ऑफर या बॅकड्रॉप्सवर आम्ही ठेवलेली आहे. तर अशा विविध प्रकारच्या डिझाईन मध्ये हे बॅकड्रॉप्स तुम्हाला पाहायला मिळतील. या सर्व डिझाईन तुम्हाला मी या ब्लॉगमध्ये दाखवतो, त्या पाहून घ्यायच्या आहेत. आणि जो बॅकड्रॉप तुम्हाला आवडेल तो तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. अशा विविध प्रकारचे बॅकड्रॉप्स आमच्या इथे अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, पडद्याच्या नंतर आता आपण बघणार आहोत डेकोरेशन साठी लागणाऱ्या माळा. माळा तुम्हाला भेटणार आहेत फक्त आणि फक्त 50 रुपयाला. म्हणजे बाजारभाव याचा 50 रुपये आहे, पण तुम्हाला आमच्या इथे मिळणार आहे 40 रुपयाला. 40-40 रुपयाला या माळा आहेत. त्यानंतर ही माळ आहे 50 रुपये, ही माळ आहे 50 रुपये, ही माळ आहे 50 रुपये आणि ह्या फुलांमध्ये माळा तुम्हाला पडणार आहे 40-40 रुपयाला. त्यानंतर आपण बघूयात हार. गणपतीसाठी लागणारे हार सुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहेत, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, गणपतीसाठी लागणारे हार तुम्हाला मिळणार आहेत. एकदम असे मस्त असे हार आहेत, तुम्ही पाहू शकता, जे फक्त मिळणार आहे तुम्हाला 80 रुपयाला. किती तर फक्त 80 रुपयाला तुम्हाला इथे हार मिळणार आहेत, पाहू शकता तुम्ही. त्याचप्रमाणे जास्वंदीच्या फुलांचे सुद्धा हार आहेत, ते सुद्धा आपण पाहूयात. तर मित्रांनो, हा हार तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 150 रुपयाला याची प्राइस आहे. जास्वंदाचा हार आहे, तुम्ही पाहू शकता. नकली फुलांचा हार आहे, गणपतीसाठी एकदम उत्कृष्ट असा हार आहे, जो मिळणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 150 रुपयाला. तर मित्रांनो, त्याचबरोबर हा छोटा सुद्धा हार आहे, जो मिळणार आहे तुम्हाला 100 रुपयाला. हा बघा, पाहू शकता तुम्ही, गणपतीसाठी हार आहे, छोटा हार आहे जास्वंदीचा, 100 रुपयाला मिळणार आहे. त्यानंतर हे कापडाचे हार सुद्धा आहेत, जे तुम्हाला मिळणार आहे 60 रुपयाला. त्यानंतर हे मण्यांचे हार सुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे जे तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 60 रुपयाला.
तर मित्रांनो, काल आपण बघितली अगरबत्ती आणि आज आपण बघणार आहोत ती म्हणजे लाइटिंग. डेकोरेशन मध्ये सर्वात महत्वाची असते ती म्हणजे लाइटिंग आणि आमच्या इथे वेगवेगळ्या प्रकारच्या लाइटिंग उपलब्ध आहेत आणि त्या कोणकोणत्या लाइटिंग आहेत आणि त्यांची प्राइस काय आहे हे आता आपण जाणून घेऊया. चला तर. तर मित्रांनो, आमच्या इथे अवेलेबल असणारे लाइटिंग तुम्हाला दाखवतोय. तर बघू शकता तुम्ही, हा फोकस तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 200 रुपयाला. त्यानंतर हा मिळणार आहे 300 रुपयाला, जो आहे 4 बल्बचा. आणि हा 6 बल्बचा तुम्हाला मिळणार आहे 400 रुपयाला. आणि हा 12 बल्बचा तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 500 रुपयाला. अशा प्रकारची लाईट आमच्याकडे अवेलेबल आहे. तर मित्रांनो, पाहू शकता, अशा प्रकारे इलेक्ट्रिक समई आमच्या इथे अवेलेबल आहे आणि ती इलेक्ट्रिक समई, ही छोटी समई तुम्हाला पडणार आहे फक्त आणि फक्त 300 रुपयाला आणि ही मोठी समई तुम्हाला पडणार आहे 350 रुपयाला. त्याचप्रमाणे ही लेझर लाईट सुद्धा आमच्या इथे अवेलेबल आहे, ती सुद्धा तुम्हाला चालू करून दाखवतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमच्याकडे लेझर लाईट सुद्धा आहे आणि ती लेझर लाईट पाहू शकता, अशा प्रकारे ग्लो करते, बघू शकता तुम्ही. आणि ही लेझर लाईट तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 800 रुपयाला. तर ही लेझर लाईट आहे, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, छोट्या फोकस सोबतच आमच्याकडे मोठे फोकस सुद्धा उपलब्ध आहेत. जसे की पाहू शकता तुम्ही, हा फोकस जो आहे तो आहे 36 वॉटचा, बघू शकता तुम्ही. आणि यामध्ये 36 बल्ब येतात आणि हा मिळणार आहे तुम्हाला 900 रुपयाला. त्याचबरोबर हा दुसरा पण आहे जो आहे 600 रुपयाला आणि यामध्ये बल्ब येतात 18, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, छोट्या फोकस सोबत आमच्याकडे मोठा फोकस सुद्धा उपलब्ध आहे, जो आहे 60 बल्बाचा. म्हणजे यामध्ये जे बल्ब आहे ते 60 बल्ब आहेत. मस्त आणि एकदम उत्कृष्ट अशी क्वालिटी आहे याची. पाटी बघू शकता, पाटी याचा पंखा सुद्धा आहे, त्यामुळे गरम होण्याची सुद्धा शक्यता कमी आहे. आणि याची खासियत अशी आहे की हा जो फोकस आहे तो साऊंडवर चालतो, पाहू शकता तुम्ही. हा फोकस तुम्हाला चालू पण करून दाखवतो.
तर मित्रांनो, फोकस नंतर आपण बघतोय LED light. अशा प्रकारची LED light आमच्या इथे अवेलेबल आहे. तुम्हाला चालू करून दाखवतो. हे बघा, पाहू शकता तर मित्रांनो, या कलरमध्ये दुसरा कलर सुद्धा आहे, तो म्हणजे तो पण तुम्हाला दाखवतो. तर ब्ल्यू कलर आणि ब्ल्यू कलर अशा दोन कलरमध्ये आमच्या इथे ही LED light available आहे. आणि यामध्ये मल्टी कलरमध्ये सुद्धा LED light उपलब्ध आहे. जर तुम्हाला हवी असेल तर ती सुद्धा तुम्हाला आमच्या इथे अवेलेबल होऊन जाईल. तर मित्रांनो, लाइटिंग मध्ये अजून एक फोकस आहेत. हे बघा, पाहू शकता, हे चार फोकस एकत्र आहेत. तुम्हाला चालू करून दाखवतो. पाहू शकता, यामध्ये इथे एक कॉर्ड आहे, जे तुम्हाला बदलायचं असेल तर तुम्ही बदलू पण शकता. हे बघा, कॉर्ड आहे. आता मी फिरवल्याच्या नंतर बदलते. हे बघा, हे मिळणार आहे फक्त तुम्हाला 800 रुपयाला. कितीला? तर फक्त आणि फक्त 800 रुपयाला हा फोकस तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, यावर्षी ट्रेंडिंगला चालत आहे ते म्हणजे झुंबर. तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारचे झुंबर आमच्या इथे अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, हे झुंबरची प्राइस वेगवेगळी आहे. तर पाहू शकता, हा झुंबर आहे तो तुम्हाला पडणार आहे 150 रुपयाला. त्यानंतर जो हा झुंबर आहे तो तुम्हाला पडणार आहे 200 रुपयाला. त्यानंतर हा झुंबर आहे तो पडणार आहे तुम्हाला 300 रुपयाला. आणि हा जो मोठा झुंबर आहे तो पडणार आहे तुम्हाला 350 रुपयाला. त्याचप्रमाणे ह्यापेक्षा मोठे सुद्धा झुंबर आमच्या इथे अवेलेबल आहेत. तर ह्यापेक्षा मोठे झुंबर जर तुम्हाला हवे असतील ते सुद्धा तुम्ही आमच्या इथे ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर तोरणांमध्ये आता आपण बघूयात. तर तोरणांमध्ये हा आहे महाराजा तोरण, जो तुम्हाला पडणार आहे 500 रुपयाला. आणि हा तोरणाची अशी खासियत आहे की हा तोरण जो आहे तो वॉटरप्रूफ तोरण आहे. एकदम पाण्यामध्ये गेलं, पडला, आपटला, काहीच होणार नाही ह्याला. त्यामुळे ह्याची किंमत थोडी जास्त आहे. 500 रुपये असं तोरण आहे. हे तोरण 100 बल्बाचं आहे. त्यानंतर पुढे जाऊयात. पुढे हे तोरण बघायचं झालं तर तुम्हाला पडणार आहे 450 रुपयाला. हे तोरण वॉटरप्रूफ नाही, पण तसं चांगलंच आहे. त्यानंतर हे तोरण पडणार आहे तुम्हाला एकदम छोटं असं 200 रुपयाला. त्यानंतर पुढे जाऊयात. हे तोरण पडणार आहे तुम्हाला 400 रुपयाला. त्यानंतर हे तोरण पडणार आहे तुम्हाला 350 रुपयाला.
तर मित्रांनो, तुम्हाला मिळणार आहे आमच्या इथे या प्रकारचा पट्टा, जो तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 500 रुपयाला. तुम्ही पाहू शकता, 10 मीटरचा हा पट्टा आहे आणि जो मिळणार आहे तुम्हाला 500 रुपयाला.
तर मित्रांनो, गेले 2 दिवस आपण आपला ब्लॉग बनवत आहोत आणि अजूनही काही लाइटिंग तुम्हाला दाखवायची राहिली आहे, पण ब्लॉग खूपच मोठा होत आहे, त्यामुळे थोडी शॉर्टमध्ये तुम्हाला लाइटिंग दाखवत आहे.
आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.